नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 5 आहे, ज्यामध्ये आपण IPS pattern आधारित Adivasi Vikas Vibhag Bharti 2023 साठी मित्रांनो आपली संभव प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल मित्रांनो, तुम्ही ते देखील संपूर्ण पाहून घ्या. त्यांची देखील सर्वांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. आणि तसेच मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे मित्रांनो, येणाऱ्या सप्ताहामध्ये या विभागाच्या परीक्षा तारखा देखील मित्रांनो जाहीर होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमचा अभ्यास हा थांबवला असेल तर मित्रांनो तुम्ही आजपासून तुमच्या अभ्यासाला सुरुवात करा, कारण का मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये लवकरच परीक्षा वेळापत्रक जाहीर होणार आहे. तर पाहूया मित्रांनो आपल्या आजच्या या भाग 5 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न जे की मराठी व्याकरण या सब्जेक्टमधील आहेत. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, दिवस या शब्दासाठी मराठी व्याकरणदृष्ट्या शुद्ध व योग्य समानार्थी शब्द शोधा. थोडक्यामध्ये जो आहे समानार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे दिवस या शब्दासाठी. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की दिन हा जो आहे जो की दिवस या शब्दासाठी मराठी जे की व्याकरणदृष्ट्या शुद्ध व योग्य समानार्थी शब्द आहे. तर थोडक्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो खूप बारकाईनं पाहावं लागणार आहे अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये, कारण का या ठिकाणी जो दिन आहे ज्याला पहिली विलांटी दिलेली आहे दिला, तर ह्याचं जे उत्तर जे आहे जे फक्त दिवस होणार असेल, म्हणजे की दिवसचा हा समानार्थी होणार असेल, परंतु हा जो ऑप्शन नंबर 2 मध्ये दिन दिलेला आहे याचा अर्थ होतो गरीब. त्यामुळे अशा प्रकारच्या आपल्याला थोडकं मराठी व्याकरणामध्ये जे व्याकरणिकदृष्ट्या गोष्टी आहेत त्यावर देखील फोकस करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्ही जर ऑप्शन नंबर 2 या ठिकाणी जर निवडला असाल तर ते तुमचं उत्तर चुकीचं होणार असेल. त्यामुळे अशा प्रकारच्या प्रश्नांचा खूप बारकाईने अभ्यास करावा लागतो मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 असा आहे, मुलगा या शब्दासाठी मराठी व्याकरणदृष्ट्या शुद्ध व योग्य समानार्थी शब्द शोधा. तर मुलगासाठी तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की सूत असं जे आहे मुलगा यासाठी मराठी जे की व्याकरणदृष्ट्या व शुद्ध व योग्य समानार्थी शब्द होणार असेल. ऑप्शन 1 हे याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, चांगला हे काय आहे? तर चांगला हे काय आहे, नेमकं कोणत्या प्रकारचा हा शब्द आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की विशेषण. विशेषण हा आहे चांगला. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 4 आपला, तो काय आहे? तर तो हा काय म्हणून वापरला जातो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, जे की सर्वनाम आहे तो. तर ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 5 आपला, मराठी व्याकरणदृष्ट्या योग्य ती संधी ओळखा, जो की योग्य ती संधी या ठिकाणी ओळखायची आहे. तर संधीवर आधारित हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की पर अधिक उपकार, ज्याला परोपकार हा जो आहे शब्द म्हणतो, म्हणजे की परोपकारचा जो संधी विग्रह या ठिकाणी करण्यात येतो ह्या प्रकारचा करण्यात येतो, म्हणून ऑप्शन नंबर 1 याचं जे आहे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 6 आपला, मराठी व्याकरणदृष्ट्या योग्य ती संधी ओळखा, जे की आपण वरील प्रमाणे या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 2, जे की मानस अधिक पटल, ज्याला मनपटल असं जे आहे त्याला म्हटलं जातं, जे की या प्रकारचा याचा संधी विग्रह होणारा असेल. ऑप्शन 2 हे याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 7 आपला, प्रतिक्षण हा शब्द कोणत्या समासाचा प्रकार आहे? प्रतिक्षण, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की अव्ययीभाव याचा जो हा समासाचा प्रकार आहे. तर मित्रांनो, समास हा सर्वात महत्त्वाचा एक सब्जेक्ट आहे तुमच्या सरळ सेवा भरतीमधील मराठी व्याकरण सब्जेक्टामधील, कारण का मित्रांनो समासावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न हा फिक्स विचारला जातो. त्या संदर्भातच आपला एक फुल डिटेल व्हिडिओ मित्रांनो अवेलेबल आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही तो पाहून घ्या, ज्याद्वारे तुम्हाला समासाचे प्रकार आणि समास कोणत्या प्रकारे ओळखायचा असतो या संदर्भाची आपण संपूर्ण काही माहिती त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण मिळवलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न पुढील आपला शब्द जो की प्रश्न 8वा आहे, आज हा शब्द डॅश आहे. तर आज हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की क्रियाविशेषण आहे आज हा शब्द. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 9 आपला, शाबास हा शब्द डॅश आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की केवल प्रयोग अव्यय आहे शाबास हा शब्द. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 10वा, धैर्य हा शब्द डॅश आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, भाववाचक नाम आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 11वा आपला, मराठी व्याकरणात विभक्तीचे एकूण डॅश आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 8 आहे, जे की मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण प्रकार जे की 8 आहेत, ऑप्शन 1 हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 12वा, नामाचे पुनरुच्चार किंवा पुनर्वापर टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामांच्या जागी येणाऱ्या विकारी शब्दास डॅश असे म्हणतात. तर काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की सर्वनाम असं जे आहे ते म्हटलं जातं. तसेच मित्रांनो, तुम्हाला आदिवासी विभागाच्या परिपूर्ण A to Z तयारीसाठी जर IPS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली आपल्या व्हॉट्सअप सेलरशी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही ते मिळवला तर तुम्हाला मित्रांनो कोणतेही बुक्स वगैरे खरेदी करण्याची गरज नाही. आणि मित्रांनो, परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये ते तुम्हाला खूपच फायदेशीर असणार असेल. मित्रांनो, त्यामध्ये सर्व काही आपण A to Z अभ्यासक्रम हा कव्हर केलेला आहे आणि त्यामधलं तुमच्या परीक्षेमध्ये बहुतांशी तर विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो ते नक्की तुम्ही परचेस करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो त्याचा तुम्ही प्रॉपरली अभ्यास करा या परीक्षेच्या उर्वरित दिवसांमध्ये मित्रांनो, जेणेकरून तुमचा अभ्यासक्रम हा परिपूर्ण होणारा असेल. तर मित्रांनो नक्की मिळवा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 आपला, निमंत्रण आले तर मी येईन हा वाक्यप्रकार डॅश आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की संकेतार्थ आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 14वा, क हे व्यंजन डॅश वर्णाचे आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की कंठ वर्णाचे आहे क हे व्यंजन. त्यानंतरचा 15वा प्रश्न, मुलाने आंबा खाला हे वाक्य डॅश आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की कर्मणी प्रयोगातील वाक्य आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की प्रतीक्षा हा शुद्ध शब्द असणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17वा, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा, जो की शुद्धच ओळखायचा आहे आपल्याला पुढील प्रश्न देखील. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की आध्यात्मिक या प्रकारचा हा शब्द जो आहे या ठिकाणी शुद्ध शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला जो की 18वा, कवितेची रचना करणारी डॅश या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द ओळखा. तर कवितेची रचना करणारी याला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की कवयित्री असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 19, जर तर हे वाक्य हे डॅश काय आहे? तर हे काय आहे जर तर? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की उभयान्वयी अव्यय आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 20 आपला, पुढीलपैकी कोणते शब्द शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की वरील सर्व, ज्यामध्ये कालवाचक, स्थलवाचक आणि तुलनावाचक हे जे आहे शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत. त्यानंतरचा 21वा प्रश्न, आता पाऊस थांबावा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की विद्यार्थ या प्रकारचा आहे. त्यानंतरचा 22वा प्रश्न, मुले अभ्यास करतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की स्वार्थ. त्यानंतरचा 23वा प्रश्न आपला, चालतो हे काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की क्रियापद आहे. त्यानंतरचा 24वा प्रश्न, तोंड या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की आनंद हा जो आहे तोंड या शब्दास असणारा समानार्थी शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 25 आपला, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर शुद्ध शब्द सांगायचा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की मंदिर हा जो आहे यापैकी जो की शुद्ध शब्द होणारा असेल. तर मित्रांनो, असा आहे आपला आजचा व्हिडिओचा भाग 5 मधील मराठी व्याकरणाचे काही अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न होते जे की आपण पाहिलेले आहेत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर तुम्ही ते देखील पाहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक्स उपलब्ध आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये आदिवासी विभागाचा राहिलेला अभ्यासक्रम परिपूर्ण करावायचा असेल तर त्यांनी आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट व नोट्स तुम्ही नक्की मिळवून घ्या आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, अधिक जर तुम्हाला माहिती किंवा अपडेट हवे असतील तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केले आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.